आजची आपली गोष्ट खरी आहे आणि जर यात काही चूक किंवा उणीव असेल तर ती माझ्यावर आहे. मी जशी ऐकली तशीच ती सांगत आहे, अगदी तंतोतंत. माझं नाव आहे वर्षा आणि माझा नवरा दिनेश माझ्यापेक्षा पंधरा वर्षांनी मोठा आहे. जेव्हा मी त्याच्याशी लग्न केलं तेव्हा तो शिक्षण विभागात काम करायचा आणि त्याची आर्थिक परिस्थिती खूप चांगली होती. त्यामुळे मला वाटलं की तो माझ्यासाठी योग्य माणूस आहे. मी त्याच्याशी लग्नाला तयार झाले. कदाचित मी त्याच्यापेक्षा प्रत्येक बाबतीत कमी होते. माझं कुटुंब साधं होतं. फक्त माझा भाऊ सुरेश याच्याकडे तेव्हा एक मायक्रोबस होता आणि आता तो त्याचा एकट्याचा आहे. त्याने त्यावर काही लोकांना कामाला ठेवलं आहे. मी आता पस्तीस वर्षांची आहे आणि माझा नवरा दिनेश पन्नास वर्षांचा आहे. तो आता शिक्षण विभागाच्या गोदामांचा प्रमुख आहे. त्याची जबाबदारी आहे. माझी नेहमीची सवय होती की मी प्रवासासाठी सार्वजनिक वाहनांचा वापर करायचे. यामुळे माझ्या नवऱ्याने सुचवलं की माझ्या भावाला सुरेशला मला आणि माझ्या मुलांना कुठेही नेण्यासाठी आणि आणण्यासाठी सांगावं. त्याने सांगितलं की त्याला यासाठी पैसे दिले जातील आणि यामुळे मला आणि मुलांना प्रवासात त्रास होणार नाही, विशेषतः शाळा आणि क्लासेससाठी. मी कोणत्याही प्रवासासाठी माझ्या भावाला फोन करायचे आणि तो मला किंवा माझ्या मुलांना नेऊन आणि आणायचा. त्याला त्याचे पैसे मिळायचे. माझ्या नवऱ्याने सांगितलं, आता मी तुझ्याबद्दल निश्चिंत आहे, कारण या काळात खूप भयंकर गोष्टी ऐकायला मिळतात. खरंच प्रत्येक प्रवासासाठी मी माझ्या भावाला फोन करायचे. कधीकधी तो स्वतः गाडी चालवायचा तर कधी त्याच्याकडे काम करणारी इतर माणसं गाडी चालवायची. त्याने त्यांच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं होतं की त्यांनी मला आणि माझ्या मुलांना कुठेही न्यावं आणि आणावं आणि जर मला कुठे थांबायचं असेल तर त्यांनी तिथे थांबावं. एका वेळेनंतर त्यांच्याकडे काम करणारी माणसं बदलत गेली आणि मग एक तरुण आला. त्याचं नाव होतं महेश. त्या काळात माझं वय जवळपास चौतीस होतं. महेश हा खूप देखणा तरुण होता, वय सत्तावीस वर्षांचा. त्याचं व्यक्तिमत्व आकर्षक होतं. त्याचा देह सुंदर होता. जेव्हा मी त्याला पाहायचे तेव्हा माझं मन त्याच्याकडे खेचलं जायचं. मला माहीत नाही, पण पहिल्याच वेळी त्याला पाहिल्यावर मला काहीतरी वेगळं जाणवलं. हळूहळू मला त्याच्यासोबत गाडीत बसायला खूप आवडायला लागलं. जेव्हा मी फोन करायचे आणि माझा भाऊ किंवा दुसरं कोणी गाडी चालवत असेल तेव्हा मला खूप वाईट वाटायचं. मला सगळे प्रवास महेशसोबतच हवे होते. तो माझ्यासाठी खूप आकर्षक आणि मोहक होता. माझा नवरा दिनेश याच्यासोबत आमचं आयुष्य खूपच रुटीन होतं. खरं सांगायचं तर जेव्हा तो चव्वेचाळीस वर्षांचा झाला तेव्हा त्याची तब्येत आधी इतकी चांगली राहिली नाही. यामुळे मला खूप त्रास व्हायचा, पण मी सगळं स्वीकारलं होतं आणि आयुष्य जगत होते. पण जेव्हा मी महेशला ओळखले आणि आमच्यात नजरेनजर होऊ लागली तेव्हा मला माझ्या नवऱ्यासोबत जवळीक साधण्याची खूप इच्छा व्हायला लागली. मला ती इच्छा खूप तीव्रपणे जाणवायची. आधी कधीच असं झालं नव्हतं. मला वाटायला लागलं की मी महेशवर प्रेम करायला लागले आहे आणि यामुळे मला पुरुष आणि स्त्री यांच्यातील नात्याचा विचार यायला लागला.
माझ्यासमोर फक्त माझा नवरा होता, पण मी महेशशी नजरेनजर खेळायला लागले. त्याचवेळी मी माझ्या नवऱ्याशी छोट्या छोट्या कारणांवरून भांडायला लागले, कारण मला आतून खूप कोंडमारा वाटायचा. मी त्याच्याकडे काही मागितलं नाही, कारण मला त्याचा स्वभाव चांगला माहीत होता. तो क्वचितच माझ्याशी रोमॅन्टिकपणे वागायचा किंवा माझ्यासोबत वेळ घालवायचा. मला काय करावं समजत नव्हतं. मी खूप आपोआप महेशकडे आकर्षित व्हायला लागले, एका विचित्र प्रकारे. जशा अनेक कथा घडतात तशा मी त्याला पाहायला लागले, त्याचा फोन नंबर घेतला. मी त्याला दाखवायचा प्रयत्न करायचे की मला तो आवडतो आणि खरंच त्याला फार वेळ लागला नाही, त्याने माझं लक्षात घेतलं. आमच्यात खूप बोलणं व्हायला लागलं. तो मला त्याच्याबद्दल सगळं सांगायचा आणि मी त्याला माझ्या आयुष्याच्या प्रत्येक तपशिलाबद्दल सांगायचे. माझे प्रवास आणि बाहेर जाणं खूप वाढलं. मी माझ्या नवऱ्याकडून पैसे घ्यायचे, माझ्या भावाला किंवा महेशला द्यायचे. रोज नवीन प्रवास मी शोधायचे, फक्त महेशच्या जवळ राहण्यासाठी. त्या काळात मला एक विचित्र भावना जाणवायची, जी मला समजत नव्हती. मी माझ्या नवऱ्याकडे परत गेले आणि त्याच्याशी अनेकदा बोलण्याचा प्रयत्न केला की मला त्याचं लक्ष हवाय, तो माझ्या जवळ यावा. पण तो नेहमीच डोकं मोठं करायचा आणि त्याच रुटीनमध्ये चालायचा. त्याच्यात काहीच बदल झाला नाही. खरं सांगायचं तर मी त्याच्याकडे या गोष्टी मागत नव्हते, कारण मला त्याची आठवण येत होती. तर मला महेशमुळे हे सगळं वाटायचं. माझ्या नवऱ्याबद्दल मला काहीच वाटत नव्हतं. माझे महेश सोबतचे प्रवास वाढले आणि आमचं नातं विकसित होऊ लागलं. मी त्याला थेट सांगितलं की मला तो खूप आवडतो आणि मला त्याच्यासोबत एक संपूर्ण दिवस घालवायचा आहे. मी हे सांगितलं आणि तो माझ्या स्पष्टवक्तेपणाने खूप आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, तू खूप धाडसी आहेस, मी असं धाडस कधी पाहिलं नाही. मी म्हणाले, खरं सांगते, माझ्यासाठी पुरुष आणि स्त्री म्हणजे फक्त नातं आणि प्रेम, यात काय लपवायचंय? मी खरंच तुझ्यासोबत वेळ घालवू इच्छिते. पण त्याच्याकडे मला उत्तर नव्हतं, कारण त्याच्याकडे राहायला जागा नव्हती. जरी तो देखणा आणि आकर्षक होता आणि काम करत होता, तरी तो मायक्रोबसमध्येच झोपायचा. मला कुठे जायचं आणि कसं जायचं समजत नव्हतं. माझ्या घरी त्याला आणणं अशक्य होतं, कारण माझी मुलं घरी होती. मी त्याला घरात कसं आणणार आणि कोणत्या आधारावर? मग मी त्याला म्हणाले, मायक्रोबसमध्ये नाही का होऊ शकत? त्याने माझ्याकडे विचित्रपणे पाहिलं आणि म्हणाला, तू इतकी उत्सुक आहेस का? मी म्हणाले, मी तुझ्याशी सामान्यपणे बोलत आहे. तो म्हणाला, नाही, हे शक्य नाही. मायक्रोबस एका ठराविक ठिकाणी पार्क केलेला आहे आणि ते तुझ्या भावाचं आहे. तू सगळं बिघडवशील. खरंच मी वेडी झाली होती. मला त्याच्यासोबत काहीतरी करायचं होतं, कोणत्याही मार्गाने. मी म्हणाले, मला विचार करू दे, मी काहीतरी मार्ग काढेन.
रोज आमचं बोलणं वाढत गेलं, एका भयानक आणि विचित्र पद्धतीने. आमचं सगळं बोलणं फक्त जवळीकीच्या गोष्टींवरच होतं. मला खूप इच्छा होती की मी पुन्हा स्त्री असल्याचा अनुभव घ्यावा, माझं गेलेलं तरुणपण परत मिळवावं, जी माझ्या नवऱ्यासोबत कित्येक वर्षांपासून दफन झालं होतं. माझ्या लग्नापासून त्याने मला कधीच आनंद दिला नव्हता. मला जसं हवं होतं तसं तो कधीच नव्हता. आता मला महेशवर प्रेम झालं होतं आणि मला त्याच्यासोबत त्या नात्याचा अनुभव घ्यायचा होता. मला काहीच किंमत नव्हती. मला फक्त माझी इच्छा पूर्ण करायची होती. मी खूप विचार केला आणि मला फक्त एकच मार्ग सापडला. मी महेशकडे गेले आणि त्याला सांगितलं, मला एक जबरदस्त आयडिया सुचली आहे, ज्यामुळे तू माझ्या घरी सहज येऊ जाऊ शकशील. जेव्हा त्याने विचारलं की काय आयडिया आहे, मी म्हणाले, मी माझ्या नवऱ्याला सांगेन की तू माझी मैत्रीण आहेस. माझी एक मैत्रीण जिच्या नवऱ्याने तिला रस्त्यावर टाकलंय आणि तिला राहायला जागा नाही. माझा नवरा खूप दयाळू आहे आणि त्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. तो नक्कीच तयार होईल. सुरुवातीला महेश घाबरला आणि म्हणाला, नाही, हे खूप मोठं होईल आणि तुझी मुलंही आहेत. मी म्हणाले, सगळ्याचं उत्तर आहे. तू बुरखा घालशील, कोणाशीही बोलणार नाहीस, अगदी माझ्या मुलांशीही नाही. मी त्यांच्यासमोरही बुरखा घालते, त्यामुळे काहीच अडचण नाही. आपण सांगू की तुला लाज वाटते. तो म्हणाला, नाही, मला वाटत नाही की हे चालेल. मी त्याच्याशी बोलत राहिले, तुला माझ्यासोबत वेळ घालवायचा नाही? तुला आपल्या त्या गोष्टी घडवायच्या नाहीत? तो म्हणाला, मला खरंच तुझ्यासोबत वेळ घालवायचा आहे. मी म्हणाले, मग हाच एकमेव मार्ग आहे. जर तू याला नकार दिलास तर याचा अर्थ तू माझ्यावर प्रेम करत नाहीस. खरं सांगायचं तर तो माझ्याशी सहमत झाला, जरी तो घाबरलेला आणि चिंतेत होता. माझ्या मनात काहीच भीती नव्हती. मला फक्त माझी इच्छा पूर्ण करायची होती. मला त्याच्यासोबत एक दिवस, एक रात्र घालवायची होती, ज्यात मला आनंद, सुख आणि समाधान मिळेल, ज्यापासून मी वंचित होते. माझा हा विचार मला सगळ्याच गोष्टींपासून अंध करत होता, ज्या घडू शकत होत्या, ज्या अंमलात आणणं कठीण होतं. पण मी ते खरंच केलं. त्या रात्री मी दिनेशशी बोलले. मी त्याच्याशी बोलत होते आणि प्रथमच त्याने माझ्याशी जवळीक साधण्याची इच्छा व्यक्त केली. मी म्हणाले, दिनेश, मला तुझ्याशी एक गोष्ट बोलायची आहे. मला एक समस्या आहे आणि तूच ती सोडवू शकतोस. तो म्हणाला, काय आहे? मी म्हणाले, माझी एक मैत्रीण आहे, शाळेपासूनची. ती खूप सभ्य आणि बुरखा घालणारी आहे. तिचे आईवडील मरण पावले आहेत आणि तिच्या नवऱ्याने तिच्याशी खूप मोठं भांडण केलं आहे. तिला राहायला कुठेही जागा नाही आणि ती रस्त्यावर राहणार आहे. ती खूप सभ्य आहे, अन्यथा मी तुला कधीच सांगितलं नसतं. तो म्हणाला, बापरे, ही काय परिस्थिती? ठीक आहे, तू सांग, आपण काय करू शकतो? मी म्हणाले, खूप सोपं आहे. मी तिला आपल्या घरी गेस्ट रूममध्ये ठेवेन. मी ती खोली तयार करेन. पण लक्षात ठेव, ती खूप लाजाळू आहे आणि बुरखा घालते. ती कधीच बुरखा काढत नाही. त्यामुळे तू तिला त्रास देऊ नकोस. दिनेशने खूप आनंदाने स्वागत केलं आणि म्हणाला, ती आपल्यासोबत राहू शकते, अगदी एक दोन वर्ष का होईना. आपल्याकडे अन्न पाणी आहे आणि काहीच अडचण नाही. ती गेस्ट रूममध्ये राहण्याची गरज नाही, ती माझ्या खोलीत झोपू शकते आणि मी मुलांसोबत झोपेन. मी म्हणाले, तू खरंच बोलतोयस का? तो म्हणाला, हो, अगदी खरं. आपण तिची मदत करायला हवी, हे पुण्याचं काम आहे. मला त्याच्या या दयाळूपणाची काहीच किंमत नव्हती. मला फक्त माझी इच्छा पूर्ण करायची होती. मी लगेच महेशकडे धावले आणि त्याला सांगितलं की दिनेश सहज तयार झाला. मी त्याला सांगितलं की तू बुरखा घालणारी सभ्य स्त्री आहेस आणि तू पुरुषांशी बोलत नाहीस, अगदी माझ्या मुलांशीही नाही. मी म्हणाले, तू फक्त खोलीत राहा आणि कोणीही लक्ष देणार नाही. मी त्याला सांगितलं, तुला थोडं स्त्रियांसारखं चालणं बोलणं शिकावं लागेल. तुझं शरीर खूप मर्दानी आहे, त्यामुळे सैल कपडे घाल, जेणेकरून तुझ्या शरीराचा आकार दिसणार नाही. आम्ही सगळं व्यवस्थित केलं आणि महेशने मी सांगितलेलं सगळं अगदी तंतोतंत केलं. तू खरंच स्त्रियांसारखा चालायला लागला आणि फोनवर बोलतानाही त्याचा आवाज स्त्रीसारखा होतं. जेव्हा तो माझ्या घरी आला तेव्हा मी खूप आनंदी झाले की मला हवं ते मिळालं. पहिल्या दिवशी मी हा दिवस खास बनवायचा ठरवलं. मी स्वतःला पूर्णपणे मोकळं केलं. मी दिनेशला सांगितलं की ही माझी शाळेपासूनची मैत्रीण आहे. मी म्हणाले, आम्ही खोलीत बसणार आहोत कारण मला तिच्याशी बोलायचं आहे. तेव्हा दिनेश थकलेला होता आणि म्हणाला, मी झोपायला जातो, तुझ्या मैत्रिणीला जेवण दे आणि तुम्ही आरामात बसा. तो मुलांसोबत झोपायला गेला. आमचं घर मोठं आहे आणि आम्ही ज्या खोलीत बसलो ती मुलांच्या खोलीपासून खूप लांब आहे. मी त्या खोलीत गेले आणि एक खास ड्रेस आणला. मी म्हणाले, आज माझा लग्नाचा दिवस आहे, माझा आनंदाचा दिवस. आणि खरंच ती रात्र हजार रात्रींसारखी होती. मी खूप आनंदी आणि समाधानी होते. मला माझ्या नवऱ्याची, जो बाहेर होता, काहीच काळजी नव्हती. मी हे सगळं खूप साध्या पद्धतीने घेतलं होतं, जणू ही सामान्य गोष्ट आहे आणि यात काहीच चूक नाही. जर कोणाला कळलं असतं तरी माझं हृदय इतकं कठोर झालं होतं की मला काहीच फरक पडला नसता. महेश मला म्हणायचा, तुझं हृदय इतकं कठोर आहे की भीती वाटते. तू मला इथपर्यंत कसं आणलंस? मी म्हणाले, महत्वाचं आहे की तुला आनंद झाला की नाही. तो म्हणाला, अर्थातच मी आनंदी आहे. मी म्हणाले, मग कशाचाही विचार करू नको. आणि त्या दिवशी आम्ही हजार रात्रींसारखा वेळ घालवला. सकाळी मी उठले, दिनेशसाठी सगळं तयार केलं, मुलांना शाळेत पाठवलं आणि मग पुन्हा महेशच्या मिठीत गेले. तो बुरखा घालून कामावर जायचा आणि परत यायचा, जेणेकरून माझ्या भावाला काहीच शंका येऊ नये. माझे प्रवास जवळपास बंद झाले होते. माझ्या नवऱ्यानेही लक्षात दिलं आणि म्हणाला, तू आता कुठे जात नाही का? मी म्हणाले, माझी मैत्रीण आहे आणि मी तिच्यासोबत वेळ घालवते. जर मला काही करायचं असेल तर मी जाईल.
मी काही वेळा बाहेर गेले जेणेकरून त्याला काही शंका येऊ नये आणि त्यावेळी मी महेशला त्याच्या मायक्रोबसमध्ये भेटायचे. मला वाटायचं की मी सगळं विश्व जिंकलं आहे. मी जे हवं ते करत होते आणि कोणालाही काही कळत नव्हतं. मला खूप सामर्थ्य वाटत होतं. मी विसरले होते की देव आहे आणि तो सगळं पाहत आहे. एक आठवडा, दोन आठवडे, तीन आठवडे गेले आणि रोज महेश माझ्या मिठीत यायचा. तो कामावर गेला तरी बुरखा घालून परत यायचा. माझा नवरा दिनेश गोदामाचा प्रमुख होता, त्यामुळे तो नेहमी कामात व्यस्त असायचा. तो घराबाहेर जास्त वेळ असायचा, ज्यामुळे आम्हाला सगळं सोपं झालं. ते दोघे क्वचितच भेटायचे आणि सगळं सुरळीत चाललं होतं. जवळपास तीन आठवडे गेले आणि चौथ्या आठवड्यात प्रथमच दिनेशने माझ्याशी जवळीक साधण्याची इच्छा व्यक्त केली. तो म्हणाला, मी तुला मिस करत नाही का? मी म्हणाले, तू असं का म्हणतोस? तो म्हणाला, तुझी मैत्रीण आल्यापासून तू मला पूर्णपणे विसरलीयस. आधी तू माझ्यावर प्रेम करायचंस आणि मी थकलेला असायचो, पण आता मला तुझी खूप आठवण येते. आज मला तुझ्यासोबत वेळ घालवायचा आहे. तुझ्या मैत्रिणीपासून सुटका कर आणि मी मुलांना झोपवतो. आपण गेस्ट रूममध्ये भेटू. मी म्हणाले, ठीक आहे. पण तो म्हणाला, ठीक आहे म्हणजे काय? आपण एक महिन्यापासून एकत्र बसलो नाही. ही काही मोठी गोष्ट नाही. तुझी मैत्रीण झोपेल आणि तू माझ्याकडे ये. मला त्याचं ऐकावं लागलं, जरी मला महेशशिवाय कोणाचाही स्पर्श नको होता. मी त्याच्यासोबत खूप आनंदी होते आणि मला त्या जवळीकीची गरज नव्हती. पण मला त्याला शांत करावं लागलं, जेणेकरून त्याला काही शंका येऊ नये. मी त्याला म्हणाले, ठीक आहे, आणि मी महेशपासून दूर गेले. महेशला हे सगळं लक्षात आलं आणि तो खूप आश्चर्यचकित झाला, विशेषतः जेव्हा मी त्याच्याशी बोलले नाही, मजा केली नाही किंवा त्याला थांबायला सांगितलं नाही, जसं मी नेहमी करायचे. तो म्हणाला, तुलाच काय झालंय? तू इतकी बदलली आहेस. मी म्हणाले, काही नाही. तो म्हणाला, म्हणजे तू आज रात्री माझ्याकडे येणार नाहीस? मी म्हणाले, हो, येईन ना. तो म्हणाला, तुझं बोलणंच खूप विचित्र आहे. मी म्हणाले, का? तो म्हणाला, तुला माझा कंटाळा आला का? जर तुला माझा कंटाळा आला असेल तर मला सांग. मी म्हणाले, नाही, असं काही नाही. मी फक्त दिनेशला भेटायला जाते. तो मला काही बोलला आहे. तो म्हणाला, तो तुला रात्री काय बोलणार आहे? मी म्हणाले, तो माझा नवरा आहे आणि मला त्याला काही सांगता येणार नाही, जेणेकरून कोणाला शंका येऊ नये. तो म्हणाला, ठीक आहे, पण त्याच्यासोबत काही करू नकोस. मला तुझ्यावर मत्सर होतो. मी इथं आहे आणि तू तुझ्या नवऱ्याच्या मिठीत जाणार आहेस. मी त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. मी त्याच्यावर प्रेम करत होते आणि त्याला खुश ठेवायचं होतं, पण मी दिनेशला नाही म्हणू शकत नव्हते, यामुळे त्याला शंका आली असती. मी त्याला म्हणाले, काळजी करू नकोस. पण मी खूप चिंतेत आणि घाबरलेली होते. मी काय करावं हे समजत नव्हतं. महेश माझ्यासोबत खोलीत असायचा आणि मी त्याच्याशी मजा करायचे, त्याला जवळ घ्यायचे, पण त्या दिवशी मी असं काहीच केलं नाही आणि हीच माझी चूक होती. यामुळे महेश माझ्यावर खूप लक्ष ठेवून होता आणि तो मला सोडायला तयार नव्हता. पण मी त्याच्यापासून सुटका करून दिनेशकडे गेले, जेणेकरून काही गडबड होऊ नये.
पण दुर्दैवाने जेव्हा मी दिनेशसोबत बसले आणि त्याचा आवाज ऐकू यायला लागला, तेव्हा रात्रीच्या शांततेत आणि मुलं झोपलेली असताना महेशने मला हेरलं. तो खोलीबाहेर आला आणि माझ्यावर लक्ष ठेवत होता. जेव्हा त्याने आम्हाला एकत्र पाहिलं तेव्हा त्याचा राग अनावर झाला, कारण तो माझ्यावर खूप मत्सर करत होता. त्याने दार उघडलं जेव्हा मी आणि दिनेश एकत्र होतो. तो ओरडत होता, तू माझी फसवणूक कशी करू शकतेस? मी एका खोलीत आहे आणि तू याच्यासोबत दुसऱ्या खोलीत. तू मला फसवलंस, मला वाटलं मला काही कळणार नाही. तो खूप रागावला आणि अस्वस्थ झाला. तेव्हा दिनेशने त्याच्याकडे आश्चर्याने आणि धक्क्याने पाहिलं. तो म्हणाला, ही तुझी मैत्रीण आहे का? हे काय केलंस तू? तो आणखी काही बोलणार होता, पण महेशने स्वयंपाकघरातून चाकू आणला आणि त्याच्यावर हल्ला केला, जोपर्यंत तो खाली पडला आणि शांत झाला. त्याचा मृतदेह पाहून मला समजलं की तो मेला आहे. मी महेशकडे आश्चर्याने पाहिलं आणि म्हणाले, तू हे काय केलंस? तो म्हणाला, तुला याचं दुःख होतंय का? मी म्हणाले, नाही, पण आता आपण काय करणार? तो म्हणाला, हो, मी वेडा झालो जेव्हा तुला त्याच्या मिठीत पाहिलं. मी तुला सांगितलं होतं की त्याला तुला स्पर्श करू देऊ नकोस आणि तू मला फसवलंस. मी म्हणाले, मी हे केलं जेणेकरून त्याला काही शंका येऊ नये. तो म्हणाला, ठीक आहे, आता आपण यातून सुटका कशी करायची ते पाहू. मी विचार केला आणि मला त्याच्या गोदामाची आठवण आली. मी म्हणाले, आपण त्याला तिथे नेऊन टाकू जिथे तो गोदामाचा प्रमुख आहे. यामुळे असं वाटेल की कोणीतरी त्याच्यावर हल्ला केला आणि आपल्याशी याचा काही संबंध नाही. त्याने विचारलं, कसं? मी म्हणाले, काहीतरी कर, आपण त्याला तिथे टाकू. आम्ही त्याला चादरीत गुंडाळलं आणि महेशने मायक्रोबस आणली. मी त्याच्यासोबत गेले जेणेकरून मी त्याला जागा दाखवू शकेन. आम्ही सगळं जलद आणि शांतपणे केलं जेणेकरून कोणाचं लक्ष जाणार नाही. पण जेव्हा आम्ही गोदामाजवळ पोहोचलो तिथे पहारेकरी होते, त्यामुळे तिथे टाकणं शक्य नव्हतं. आम्ही फिरत राहिलो आणि महेशने सुचवलं की आपण त्याला अशा ठिकाणी टाकू जिथे कोणी पाहणार नाही. आम्ही तसं केलं आणि मी घरी परतले. आम्ही थोडा वेळ एकत्र बसलो आणि सकाळ जवळ आली. मी त्याला सांगितलं की मुलांना शाळेत पाठवल्यावर तो जावा. मी त्याला निरोप दिला आणि सांगितलं की मी मुलांना सांगेन की माझी मैत्रीण तिच्या नवऱ्याशी समीट करून परत गेली आहे. मी खूप दुःखी झाले, माझ्या नवऱ्याबद्दल नाही तर महेशबद्दल. महेश मला फोन करायचा आणि माझी विचारपूस करायचा. जेव्हा मुलं बाहेरून आली तेव्हा त्याने मला सांगितलं, लोकांना नक्कीच माझ्या नवऱ्याबद्दल कळेल आणि ते त्याला शोधतील. तू फक्त रड आणि ढसढस आणि असं दाखव की तुला खूप दुःख झालं आहे. मी म्हणाले, ठीक आहे, मी चांगला अभिनय करेन. मुलं मला विचारायची, आई, बाबा अजून आले नाहीत का? मी म्हणायचे, काही हरकत नाही, तो कधीकधी उशीर करतो. पण दुसऱ्या दिवशी ते खूप चिंतेत होते. मी अजून पोलिसांना काही सांगितलं नव्हतं, पण त्यांनी त्याला खूप लवकर शोधलं, माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त लवकर. जेव्हा ते मला सांगायला आले की त्यांनी माझ्या नवऱ्याचा मृतदेह आणि त्याची ओळखपत्र सापडली, तेव्हा मी ढसढस रडायला लागले. पण कदाचित माझं रडणं थोडं जास्तच झालं. त्यांना माझं रडणं आणि ओरडणं सामान्य वाटलं नाही. मी रडत होते. माझा नवरा, माझ्या आयुष्याचा साथी मेला आणि कोणीतरी त्याला मारलं. कोणाने हे केलं? पण तपास अधिकाऱ्यांनी माझ्यावर खूप लक्ष केंद्रित केलं. त्यांनी माझा फोन तपासला, माझे मेसेजेस, कॉल्स, व्हॉट्सअप सगळं. त्यांना माझे आणि महेशचे मेसेजेस सापडले, ज्यात तो मला चांगला अभिनय करायला सांगत होता आणि मी त्याला म्हणाले होते, काळजी करू नको, मी चांगला अभिनय करेन.
त्यांनी ट्रॅकिंग आणि इतर गोष्टींमधून सगळं शोधलं. एका रात्रीत मला अटक झाली माझ्या नवऱ्याच्या खुनाच्या आरोपात. मला कधीच वाटलं नव्हतं की कोणाला कळेल. जेव्हा महेश मला रडायला आणि ढसघसण्यास सांगत होता तेव्हाही मी घाबरले नव्हते किंवा चिंतेतही नव्हते. माझं हृदय खरंच मेलं होतं, जैसा महेश म्हणायचा. मला वाटलं की हे सगळं सहज निघून जाईल आणि कोणाचं लक्ष जाणार नाही. पण जेव्हा मला अटक झाली आणि त्यांनी महेशलाही पकडलं तेव्हा मला जाणवलं की मी संपले आहे. मी काहीच लपवू शकत नव्हते. त्यांनी आमच्यावर दबाव टाकला आणि आम्ही दोघांनीही सगळं कबूल केलं. ही गोष्ट सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांगितली. तपास अधिकाऱ्यांना माझ्या वागण्याचा आणि माझ्या भूमिकेचा खूप राग आला. त्यांना वाटलं की मी एका पुरुषाला माझ्या घरी आणलं, माझ्या नवऱ्याला फसवलं आणि एका महिन्यापेक्षा जास्त काळ त्याच्यासोबत नातं ठेवलं. हे एक वेडेपणाचं कृत्य होतं जे फक्त माझ्यासारख्या दुष्ट स्त्रीकडूनच होऊ शकतं. आणि खरं सांगायचं तर त्यांचं म्हणणं बरोबर होतं. मला माहीत नाही मी हे सगळं कसं केलं. माझा मन, माझा विचार कसा रद्द झाला आणि माझं हृदय इतकं कठोर कसं झालं. मी हे सगळं इतक्या सहजपणे कसं केलं, कुठलीही भीती किंवा चिंता न वाटता. तपास अधिकारी मला विचारायचे, तुझ्या नवऱ्याची ती दयाळूपणा तुला कठीण वाटला नाही का? तुला वाटलं नाही की तो याला पात्र नाही, की तू त्याची फसवणूक करू नये, त्याला दुःख होऊ नये, त्याच्याशी अशी वाईट गोष्ट करू नये? का तू त्याला घटस्फोट दिला नाही? आणि तुझी मुलं? खरं सांगायचं तर मी स्वतःला यापैकी एकही प्रश्न विचारला नव्हता. माझा फक्त एकच विचार होता की मी महेशसोबत नातं कसं बनवावं, त्या भावनेचा अनुभव कसा घ्यावा आणि फक्त आनंद कसा मिळवावा. मला फक्त माझ्या इच्छेचा विचार होता, त्यापलीकडे काहीच नाही. माझं त्याच्यावरचं प्रेम माझं मन आणि विचार विचित्रपणे रद्द करत होतं. पण हे सगळं माझ्या त्या कठोर आणि कृतघ्न हृदयामुळे घडलं. शेवटी मला आणि महेशला फाशीची शिक्षा झाली. जर ह्यापेक्षा मोठी शिक्षा असती तर त्यांनी ती दिली असती. ही माझी गोष्ट आहे, ही माझी कहाणी आहे आणि माझी सगळ्या स्त्रियांना सल्ला आहे की तुम्ही माझ्या या अवस्थेपर्यंत पोचू नका आणि पुरुषांनाही तुम्ही फितण्याचा दरवाजा सुरुवातीपासूनच बंद करा. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही तुमच्या पत्नी किंवा नवऱ्याशिवाय दुसऱ्या कोणाकडे आकर्षित होत आहात तर ताबडतोब ती गोष्ट थांबवा, ती व्यक्ती ब्लॉक करा, सगळं चुकीचं सुरुवातीपासूनच थांबवा. कारण नंतर तुम्ही तुमच्या भावनांच्या मागे खेचले जाता आणि तुम्ही विचारच करत नाही. तुमचं मन जणू काही रद्द होतं. त्यामुळे सुरुवातीला जेव्हा तुम्ही जागरूक असता तेव्हाच सगळं थांबवा. कोणतंही नातं जे अशा चौकटीत सुरू होतं त्याचा शेवट कधीच चांगला होत नाही. आणि इथेच आपली आजची गोष्ट संपते. मला मनापासून आशा आहे की तुम्हाला आजची गोष्ट आवडली असेल आणि तुम्हाला यातली शिकवण आणि बोध कळला असेल. जर तुम्ही माझ्यासोबत इथपर्यंत आलात तर तुमचं मत कमेंट्समध्ये सांगा, कारण मला तुमचं मत जाणून घ्यायचंय. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कारण माझ्याकडे अजून नवीन गोष्टी आहेत. आणि जर तुम्हाला ही गोष्ट तुमच्या मित्र आणि प्रियजनांसोबत शेअर करायची असेल तर त्यांना पाठवा, जेणेकरून तेही आमच्यासोबत पाहू शकतील.